मंत्र क्रमांक सव्वीस. एकूण आपल्यासाठी अठ्ठावीस मंत्र आहेत, आहे का नाही? त्यातला आता हा मंत्र क्रमांक सव्वीस. नाव सांगते बघा, लक्ष द्या, इकडे लक्ष आहे सगळ्यांचं. आपले ध्येय आवाक्यातील असावे, आपले ध्येय आवाक्यातील असावे, मात्र एकदम सोपेही नसावे. ध्येय गाठू आणि कार्यरत राहू. इतका मोठा मंत्र आहे. मंत्र जरी मोठा असला तरी अर्थ एकदम स्वच्छ आणि सोपा आहे. आपले ध्येय आवाक्यातील असावे, म्हणा माझ्या मागे, आपले ध्येय आवाक्यातील असावे मात्र एकदम सोपेही नसावे. ध्येय गाठू आणि कार्यरत राहू. बघा, माझ्या तरुण मित्रांचा आणि पालकांचा नेहमी प्रश्न असतो, आपल्या जीवनाचे काही ध्येय असायला हवे का? माझं उत्तर सामान्यतः हो असंच असतं. ध्येय असायलाच हवे, त्यामुळे आपल्या जीवनाला एक मार्गदर्शन मिळते. मग दुसरा प्रश्न उपस्थित होतो की आपण कोणत्या प्रकारचे ध्येय नक्की केले पाहिजे. आपल्या जीवनामध्ये सगळ्यांचं काहीतरी ध्येय असतं बघा, बरोबर? यावर्षी समजा आपल्याला मार्क पडले सत्तर टक्के, तर पुढच्या वर्षी आपल्याला ध्येय काय असतं, कमीत कमी ऐंशी टक्के तरी मार्क आले पाहिजेत, अशा पद्धतीचं ध्येय असावं, असं आपलं ठरलेलं असतं. याला आपण ध्येय म्हणतो. किंवा या वर्षी जर मी सायकल चालवायला शिकलोय तर पुढच्या वर्षी मी काय पोहायला शिकणार, हे आपलं ध्येय असायला हवं, बरोबर? तर आपल्या जीवनामध्ये शंभर टक्के काय असायला पाहिजे, ध्येय एक असायला पाहिजे. ध्येय म्हणजे काय, एक लक्ष, काहीतरी करण्याची इच्छाशक्ती आहे की नाही, काहीतरी वेगळं करून दाखवण्याची, काहीतरी शिकण्याची इच्छाशक्ती, याला म्हणाय म्हणूया आपण ध्येय. आपल्याला खूप मोठे ध्येय ठेवायला हवे. गुजरातीमध्ये खूप मोठे असे ध्येय ठेवायला हवे. गुजरातीमध्ये एक म्हण आहे, निशान चूक माफ नाही, माफ निश माफ निचू निशान. याचा अर्थ असा आहे की एखादे ध्येय गाठताना अपयश येणे क्षमा करण्यायोग्य आहे. ध्येय गाठताना अपयश येतच, काही प्रॉब्लेम नाही, नाही गाठता आलं ध्येय काही हरकत नाही. पण बघा पुढं काय सांगितलंय, पण अगदी छोटेसेच ध्येय निश्चित करणे हे मात्र क्षमायोग्य नाही. हे आहे का क्षमायोग्य? छोटंसं ध्येय निश्चित करणं म्हणजे काय, तर आपलं अतिशय सोपं ध्येय जे आपल्याला येतं, आपल्याला बऱ्यापैकी जमतं, तेच परत करण्याची इच्छा, तेच परत करायचं का? नाही, सतत वेगळं काहीतरी केलं पाहिजे ना आपण, बरोबर? सोपे ध्येय ठेवायचे नाही. एखाद्याला छान इंग्लिश बोलायला येतं, इंग्लिश वाचायला पण येतं, त्याने परत तेच ध्येय ठेवावं का की मी आता अजून चांगलं इंग्लिश बोलायला शिकणार? त्यापेक्षा एखाद्या नव्या भाषेचं ध्येय ठेवावं की मी आता एखादी नवी भाषा शिकणार, एखादं नवं कौशल्य शिकणार, बरोबर? म्हणजे जे माहिती आहे त्यातच ध्येय ठेवण्यात काय अर्थ आहे का? मग ते माफी योग्य नाही. स्वतःला स्वतःवर आपण तो काय करतो, अन्याय करतोय, कारण आपल्या क्षमता यापेक्षा मोठ्या असतात हे आपल्याला माहिती असतं. आणि एवढ्या मोठ्या क्षमता आपल्यात असून पण आपण काय करतो, छोटंसं ध्येय निवडतो आणि स्वतःचाही अपमान करतो. लक्षात येते तुमच्या? त्यामुळे ध्येय ठेवताना कसं मोठं ठेवायचं, भले नाही प्राप्त होऊ दे, कोण रागावणार आहे का? आपण स्वतःशीच म्हणूया ना की यावर्षी नाही प्राप्त झालं पुढच्या वर्षी करेन, पण ध्येय कसं पाहिजे, नेहमी उच्च ध्येय पाहिजे. बघा, भारतीय आदर्श ध्येय तेच जे मिळवणे सहज सोपे नसते. आदर्श ध्येय तेच असते जे मिळवणे सहज सोपे असे नसते. सहजासहजी मिळालेली गोष्टी, सहजासहजी मिळालेल्या गोष्टीची किंमत राहते का रे आपल्याला? खूप मेहनतीने मिळवलेली सायकल, बरोबर, आणि वाढदिवसाला अशीच गिफ्ट दिलेली सायकल, फरक आहे यामध्ये. वडील एवढं मोठं दप्तर घेऊन देतात आपल्याला, बरोबर, किती दप-, केवढी मोठी बॅग असते आपल्याकडे, सगळं असतं त्यात साहित्य, पण शाळेत मिळालेला एक छोटासा पेन सुद्धा किती आनंद देऊन जातो, कारण तो पेन आपल्याला बक्षीस म्हणून मिळालेला असतो, एक ध्येय गाठलं म्हणून मिळालेला असतो, बरोबर. म्हणजे काय तर ध्येय प्राप्तीचा आनंद खूप मोठा असतो आणि जेवढं मोठं ध्येय तेवढा मोठा आनंद असतो. जर ते ध्येय प्राप्त नाही झाले तर दुःख नाही करत बसायचं, पुढे जायचं, दुसरं ध्येय ठेवायचं, त्याच्यापेक्षा थोडंसं कमी ठेवलं तर चालेल, पण अतिशय सोपं ध्येय ठेवायचंय का? आता एव्हरेस्ट, एव्हरेस्ट या पर्वतावर चढायचं, पण त्यापूर्वी डायरेक्ट एव्हरेस्ट पर्वतावर आपण चढू शकू? त्यापूर्वी आपल्याला छोटे छोटे पर्वत आधी चढून पाहावे लागतील ना. मग आधी छोटी छोटी ध्येय ठेवून पूर्ण करायची, पण ते एवढी पण सोपी नको की टेकडी चढून जायचं आणि म्हणायचं अरे वा मी पर्वत चढलो. नाही, जरा मोठी ध्येय ठेवायची आणि मग शेवटी अत्युच्च असं ध्येय ठेवायचं आणि ते प्राप्त केल्यानंतरचा आनंद असतो तो भरभरून घ्यायचा. भारतीय तरुणांना काहीही असंभव नाही, त्यामुळे अतिशय छोट्या छोट्या गोष्टींनी संतुष्ट होणं सोडायला पाहिजे. आपल्याला असंभव असं काहीही नाही. भारतीय तरुणांची सहनशक्ती जगामध्ये सगळ्यात जास्त आहे असा जागतिक अहवाल सांगतो. आपली सहनशक्ती खूप जास्त आहे. आपण कुठल्याही देशामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये सर्व्हाइव्ह करू शकतो, म्हणजे काय, आपण जिवंत राहू शकतो. तुम्हाला माहिती सियाचीन नावाचा एक भाग आहे बघा, सीमेवर, भारत आणि चीनच्या सीमेवर एक भाग आहे सियाचीन नावाचा. तिथलं तापमान किती असतं माहिती? मायनस पंधरा डिग्री. मायनस पंधरा म्हटलंय. आपल्याकडे दहा डिग्री जरी तापमान असेल तर आपल्याला हुडहुडी भरते, आपण शाळेतला या शाळेला पण यायला, यायला नकोसं वाटतं आपल्याला. तशा याच्यामध्ये दहापेक्षा पण खाली मायनस पंधरा, मायनस वीस, मायनस पंचवीस, कधी कधी मायनस पन्नास डिग्री टेम्परेचर तिथं खाली जातं. आणि या तापमानामध्ये आपले भारतीय जवान अखंड अहोरात्र गस्त घालत असतात. केवढी सहनशक्ती असेल आपल्या जवानांकडं, बरोबर. बघा, आपल्यासाठी सर्वोत्तम ध्येय कोणते याचं मूल्यमापन आपण स्वतःच करायला पाहिजे. आपल्या क्षमतेवर विचार करून आपले ध्येय नक्की करा. एक विशिष्ट ध्येय आपण ठरवलं असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे, नाहीतर आपण स्मार्ट गोल्स ही संकल्पना जरूर ऐकली असेल तर मी एक त्याचं एक उत्तम उदाहरण देतो. बघा, एक विशिष्ट गोल नाही पूर्ण होत आहे, ध्येय पूर्ण होत नाही, तर मग आपण काय करायचं, स्मार्ट गोल ठेवायचे. स्मार्ट गोल म्हणजे छोटी छोटी ध्येय ठेवायची, कळतंय? आपल्याला जर सुंदर हस्ताक्षराचं ध्येय आहे, ठीक आहे, सुंदर हस्ताक्षर, परंतु एका दिवसात सुंदर हस्ताक्षर येईल का रे? नाही, त्यासाठी महिनाभर वेळ द्यावा लागेल आपल्याला, दोन महिने, तीन महिने, सहा महिने तरी वेळ द्यावा लागेल. पण एकाच दिव-, एका सहा महिन्यानंतर सगळीच अक्षरं आपल्याला एकदम छान काढता येतील का? मग नाही. पहिल्या महिन्यासाठी मी दहा अक्षरांचा सराव करेन, दुसऱ्या महिन्यासाठी मी परत दहा अक्षरांचा सराव करेन, तिसऱ्या महिन्यासाठी पण त्या महिन्यामध्ये फक्त तो सराव आणि ते अक्षर इतकं परफेक्ट पाहिजे की असं प्रिंट केल्यासारखं, बरोबर. हस्ताक्षराचं गोल घ्या, कुठलंही गोल घ्या, वाचनाचं गोल घ्या. आपल्याला वाचायचं एक पुस्तक, एका रात्रीत सगळं पुस्तक वाचून होईल का? समजा चारशे पानांचं पुस्तक आहे, एखादी छानशा कथासंग्रह आहे, तो चारशे पानांचा कथासंग्रह एका रात्रीत वाचून होईल आपला?
मग कसा कसा करावा लागेल तो? रोज थोडा थोडा, बरोबर? आज मी दहा पानं वाचली, उद्या मी पंधरा वाचेन, त्यापेक्षा मोठं ध्येय. असं करत स्मार्ट गोल्स ठेवायचे. स्मार्ट म्हणजे कसे? तर सोपे सोपे, पण आपल्याला रोज वाढवून, म्हणजे आज जर एवढं केलं तर उद्या त्यापेक्षा थोडं जास्त, त्यापेक्षा थोडं जास्त, अशा पद्धतीने आपल्याला स्मार्ट गोल्स ठेवायचे. बघा, मी माझ्यामध्ये काही सुधारणा करू इच्छितो हे ध्येय असू शकते. मी रोज एक तासभर लवकर उठून माझ्यामध्ये स्वतःच बदल करेन आणि खेळ अभ्यास याबरोबर माझ्या विशिष्ट ध्येयासाठी एक विशिष्ट खेळ सॉरी एक विशिष्ट वेळ राखून ठेवेन. असे ध्येय अधिक योग्य आणि अधिक गंभीर म्हणून ओळखले जाईल. माझ्यामध्ये सुधारणा करायची. पहिल्यांदा तर मी लवकर उठायला पाहिजे. जर जो आठला, नऊला, दहाला उठतो त्यामध्ये सुधारणा करायला किती वेळ मिळणार आहे त्याला? जो माणूस लवकर उठतो त्याला वेळ भरपूर मिळतो सकाळचा, मग तो त्यामध्ये व्यायाम करू शकतो, आवडीचा खेळ खेळू शकतो, स्वतःमध्ये बदल करू शकतो, बरोबर आहे? त्यासाठी सकाळी लवकर उठणे हे ध्येय पाहिजे आपलं. अमूर्त अस्पष्ट असे ध्येय असेल तर आपण योग्य तऱ्हेने, योग्य वेगाने आणि योग्य दिशेने पुढे जाऊ शकत नाही. आपलं ध्येय कसं पाहिजे? स्पष्ट पाहिजे. आपल्या डोळ्या डोक्यामध्ये त्याबद्दल क्लिअर कल्पना पाहिजे. एकदम कन्फ्यूज व्हायचं नाही, स्वतःलाही कन्फ्यूज करायचं नाही आणि आपण आपल्या ध्येयाच्या बाबतीत पण कन्फ्यूज राहायचं नाही. आपले ध्येय नक्की करत असताना स्वतःला एक प्रश्न विचारा की मी हे ध्येय ठरवताना कोणाशी स्पर्धा करायची म्हणून ईर्षा किंवा वाईट हेतूने तर केलं नाही ना? आपल्या ध्येयामुळं दुसऱ्यांशी स्पर्धा करणं, ईर्षा करणं असं होता कामा नये. कळतंय? कसं करायचंय? आज त्यानं दोन खोड्या काढल्या, मी उद्या चार खोड्या काढतो, हे ध्येय पाहिजे का? आज त्यांनी एक छडी खाल्ली, मी उद्या दहा खाऊन दाखवतो, हे ध्येय पाहिजे नाही. आपलं ध्येय काय पाहिजे? इतरांनाही पोषक, स्वतःलाही पोषक असं ध्येय पाहिजे. आदर्श ध्येय तेच असेल जे कोणत्याही दबावामुळे न येता आपल्या आंतरिक प्रेरणेतून ठरलेले असेल. अखेर आपल्या जीवनात आपण जे मिळवू त्याने इतरांना त्याने मिळणारे समाधान इतरांपेक्षा आपल्या स्वतःला अधिक संतुष्ट करणार आहे. बघा, आदर्श ध्येय जे आहे, आदर्श ध्येय तेच आहे जे आपल्या आतून येतं, अंतप्रेरणेनं. समजतंय? म्हणजे मनापासून वाटलं पाहिजे मला की अरे हे मी करायला पाहिजे, जे आपल्यासाठी चांगलं असतं. मन आपलं नेहमी चांगलं सांगतं. बघा, आपण म्हणतो दोन मन असतात, म्हणतो की नाही, अंतर्मन आणि एक बाह्य मन असतं. एक मन आपल्याला नेहमी म्हणतं काय होतंय, चल खेळायला जाऊया. एक मन नेहमी म्हणतं की नाही, अरे नाही, आपल्याला अभ्यास केला पाहिजे, म्हणतं की नाही. तसं जेव्हा आपलं अंतर्मन सांगतं आपल्याला, तेव्हा त्याचं ऐकून आपण आपलं ध्येय निश्चित केलं पाहिजे. ध्येय गाठण्यासाठी ध्येयाचे दोन तीन भाग करणे हाही एक चांगला विचार असू शकतो. कमी कालावधीत गाठण्याचे टप्पे आणि दीर्घ कालावधीत गाठण्याचे टप्पे असा विचार करू शकतो. मात्र या चालण्यात एक ताळमेळ असणे गरजेचे आहे. एक टप्पा दुसऱ्या टप्प्याला पूरक आणि त्याला पाठिंबा देणारा असायला हवा. आपण ध्येयाचे टप्पे करायचे. एका महिन्यात समजा तीन महिन्यासाठीचं एक ध्येय असेल तर एक महिन्यामध्ये एवढं, दुसऱ्या महिन्यामध्ये एवढं आणि तिसऱ्या महिन्यामध्ये एवढं. आणि हे तिन्ही महिन्यातले जी काम तुम्ही पूर्ण करणार आहेत, तिन्ही महिन्यातली जी टक्केवारी असेल ध्येयपूर्तीची, ती एकमेकाला सोपी असली किंवा एकमेकांना पूरक असावी. नाहीतर पहिल्या महिन्यात असं काहीतरी काम करायचं की दुसऱ्या महिन्यातलं ध्येयच पूर्ण होणार नाही.
असं नाही करायचं. आपण ठरवायचं आहे. अभ्यासाच्या बाबतीत म्हणाल तर आपल्याला तीन महिन्यामध्ये जर पूर्ण पुस्तक संपवायचं असेल तर त्यासाठी ह्या महिन्यामध्ये एवढी पानं, त्यानंतर वाचनाचा स्पीड चांगला होतो, मग पुढच्या महिन्यामध्ये अजून जास्त पानं आणि त्याच्या महिन्यामध्ये मग पुढच्या महिन्यामध्ये शेवटच्या महिन्यामध्ये संपूर्ण पुस्तक संपवायचं. लक्षात येतं? मी.